Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वातील आम आदमी पक्षाला दिल्लीमध्ये मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे माजी मंत्री राजकुमार आनंद यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन बसपमध्ये प्रवेश केला होता. आता त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. दिल्लीतील मद्य धोरणातील कथित घोटाळा प्रकरणी ईडीने राऊस एव्हेन्यू कोर्टात आरोपपत्र दाखल केले आहे. चार्जशीटमध्ये ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या आम आदमी पार्टीलाही आरोपी केले आहे. आरोपपत्रात ईडीने अरविंद केजरीवाल यांचा घोटाळ्यातील किंगपिन आणि सूत्रधार म्हणून वर्णन केलं आहे. एवढेच नाही तर गोव्याच्या निवडणुकीत लाचेच्या पैशाचा वापर झाल्याची माहिती असल्याचा दावाही ईडीने केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रशिया दौऱ्यावर आहे. PM Modi यांच्या 2 दिवसीय रशिया दौऱ्यात व्यापार, ऊर्जा, हवामान संशोधनसह विविध क्षेत्रांमध्ये 9 करारांवर स्वाक्षरी केली. या दरम्यान दोन्ही देशामध्ये अनेक मोठ्या प्रकल्पांवर करार झाला. यामध्ये रशियाच्या सहकार्याने भारतात 6 नवीन अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यावरही चर्चा झाली. रशियाची अणुऊर्जा एजन्सी रोसाटॉम ही अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी भारताला मदत करेल. आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार संजय सिंह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपावर पुन्हा एकदा जोरदार हल्ला केला आहे. भाजपा हा हिंसक विचारधारा असलेला पक्ष आहे, जिथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंसक विचारधारेला चालना देण्याचं काम करतात. भाजपाचा अयोध्येत पराभव झाला, त्यामुळे आता त्यांनी जय श्रीराम म्हणणं बंद केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी भाजपा हिंदू धर्म आणि हिंदू समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहे, असं म्हणत संजय राऊत यांनी निशाणा साधला आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकारण अधिकच तापताना दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन केले होते, परंतु विरोधकांनी या सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार घातला. राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक ही देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार होती, पण आता दिल्लीतील भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे वक्तव्य शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
एकही कुणबी नोंद रद्द केली तर 288 उमेदवार पाडले जाणार म्हणून समजा. छगन भुजबळांचे ऐकून काम करू नका. मराठ्यांची लेकरं अधिकारी झालेले तुम्हाला पाहवत नाही का, असा खडा सवाल उपस्थित करत मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आव्हान दिले आहे. मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचे मंगळवारी लातूरमध्ये आगमन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित हजारो जनसमुदायासमोर जरांगे पाटील म्हणाले, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, त्यातून कोणी राहिलेच तर त्यांनाही आरक्षण द्या अशी आमची मागणी आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना अर्थात मागेल त्यास प्रमाणपत्र द्यावे, सरकारने तसे आश्वासन दिले आहे, असेही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. इस्रायली सैन्याने गाझामधील एका शाळेवर एअर स्ट्राईक केला आहे. यामध्ये 29 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी आहे. ज्या शाळेत हा हल्ला झाला तेथे निर्वासितांना ठेवण्यात आलं होतं. गेल्या 4 दिवसापासून निर्वासितांना ठेवण्यात आलेल्या अशा ठिकाणावर इस्रायलने हल्ला करत आहे. इस्रायल शाळा आणि रुग्णालयांवरही हल्ले करत आहे. याआधी शनिवारी इस्रायल लष्कराने गाझामधील हवाई हल्ला केला होता. त्या हल्ल्यात 16 जणांचा मृत्यू आणि 75हून अधिक लोक जखमी झाले होते. बेरिल चक्रीवादळाने अमेरिकेत कहर केला आहे. 20 लाखाहून अधिक लोकांना जोरदार वारा, पुराचा मोठा फटका बसला आहे. याच दरम्यान मंगळवारी आणखी 8 जणांचा मृत्यू झाला. वादळामुळे झाडे पडल्याने आणि प्रचंड पुरामुळे 8 जणांना जीव गमवावा लागला. दिलेल्या माहितीनुसार या वादळामुळे टेक्सासमध्ये 7 जणांचा मृत्यू झाला आणि लुईसियानामध्ये आणखी एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. लोकसभा निवडणुकीत भारत जोडो अभियानाने इंडिया अलायन्सच्या बाजूने भूमिका वठवली. परिणामी 156 जागांवर काम करून 78 जागांवर यश आले. आता आगामी विधानसभा निवडणुकीत भारत जोडो अभियान इंडिया अलायन्सच्या बाजूने ताकद म्हणून उभी राहणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रात उल्का महाजन यांच्याकडे याबाबतची संपूर्ण जबाबदारी देण्यात आली. वर्ध्याच्या सेवाग्राम येथे झालेल्या भारत जोडो अभियानाच्या राष्ट्रीय संमेलनात विधानसभा निवडणुकीत नेमके काय करायचे यावर मंथन करण्यात आले. लोकसभेत मिळालेल्या यशामागे भारत जोडोने केलेल्या कार्याचा या यशात मोठा वाटा असल्याचा दावाही यावेळी करण्यात आला. उत्तर प्रदेशातील उन्नाव येथे पहाटे 5:15च्या सुमारास आराम बस आणि टँकरच्या धडकेत बसमधील 18 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 19 जण जखमी झाले. मृतांमध्ये 14 पुरुष, 2 महिला आणि 2 लहान मुलांचा समावेश आहे. ही बस बिहारमधील सिवान येथून दिल्लीला जात होती. लखनौ आग्रा द्रुतगती मार्गावरील बांगरमऊ कोतवालीजवळ हा अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की बसच्या चालकाच्या बाजूचा भाग पूर्णपणे वेगळा झाला. प्रवासी बाहेर फेकले गेले, यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अपघाताचे व्हिडिओ समोर आले आहे. रस्त्यावर मृतदेह विखुरलेले दिसत आहे. मृतदेह पाहून एक पोलीस बेशुद्ध पडला. या अपघातात बिहारमधील एकाच कुटुंबातील 6 जणांचा अंत झाला आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.